आज माझ्या परभणी शहरामध्ये प्रचंड धुळीचं साम्राज्य, खड्ड्यांचं शहर म्हणून आज या शहराकडे बघितलं जातं. त्यामुळं माझं हे शहर स्वच्छ आणि सुंदर आणि धूळमुक्त आणि खड्डेमुक्त रस्ते हे करण्याच्यासाठी आपल्याला निधीची गरज भासणार आहे. आणि ते निधी देत असताना राज्याच्या, केंद्राच्या ज्या योजना आहेत, त्या योजनेच्या मध्ये कुठं आपल्याला निधी बसवता येईल, त्या पद्धतीचं काम हे आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. मधी या सगळ्याचा विचार करत असताना मला आठवत आहे, त्याच्या संदर्भामध्ये मला स्वतः प्रताप देशमुख असेल किंवा अक्षय असेल किंवा आमचा राजेश असेल, ह्या सगळ्यांनी सांगितलं की दादा, आम्हाला इथं कोणत्याही परिस्थितीमध्ये काही गोष्टी करून हव्यात. मी त्यांना विचारलं, काय करून हवंय? ते म्हणले की जसं तुम्ही पिंपरी-चिंचवड केलंय, आज माझं बारामती तालुक्याचं ठिकाण आहे, पण तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही पण आश्चर्यचकित व्हाल. जर राजकीय इच्छाशक्ती असेल आणि आपण लक्ष घातलं तर काय होऊ शकतं हे तुम्ही तुमचे जर नात्यागोत्यातली लोक बारामतीमध्ये असतील तर त्यांना त्या बाबतीमध्ये विचारा. आपल्याला त्याच पद्धतीनं पुढं जायचं आहे. परभणी शहराच्या विकासासाठी राज्याचा उपमुख्यमंत्री या नात्याने मी स्वतः महानगरपालिकेमध्ये पण माझे सहकारी सांगतील तेव्हा येऊन बैठक घेऊन हे विकास कामं मार्गी लागलीत का, ती मार्गी लागत नसताना जो अधिकारी चालढकल करेल, दुर्लक्ष करेल, त्याच्यामध्ये मनापासून लक्ष घालणार नाही. मला प्रशासन चांगल्या पद्धतीनं हाताळता येतं. त्या अधिकाऱ्याला देखील मी माझ्या भाषेमध्ये समजावून सांगेन आणि समजावून सांगून त्याला समजलं नाही तर मग त्याला काय त्याचा बंदोबस्त करायचा तो त्या ठिकाणी मी निश्चितपणे त्या बाबतीमध्ये करून दाखवील. परभणीच्या इतिहासात प्रथमच घडलेलं असावं असं एक वर्षापूर्वी मी स्वतः महानगरपालिकेमध्ये आलो होतो, बैठक घेत विकास कामांना ती गती दिली. हे मागं परभणीकरांनी अनुभवलं. तेव्हा तर माझी महानगरपालिका नव्हती, माझ्या विचाराचे लोक तिथं निवडून गेलेले नव्हते. यापुढं मी जसं माझ्या पिंपरी चिंचवडमध्ये, माझ्या बारामतीमध्ये, माझ्या पुणे जिल्ह्यामध्ये अनेक माझ्या नगरपालिकांच्यामध्ये विकास केलेला आहे, तशा पद्धतीनं परभणीकरांनो, माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या बांधवांनो, मी हे परभणी शहर दत्तक घेण्यासाठी तयार आहे. पण तुम्ही मला महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमच्या तुतारी आणि घड्याळ यांच्या हातामध्ये इथली सत्ता द्या. मी तुम्हाला विकासाचा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.